तिथं गाय कशी आहे?
खोटी गाय आहे ती.
हा.
खोटी.
गाय आहे काय?
पकडून आणलाय.
बरं, चला.
पकडून आणलाय.
मग आता काय करतेस? मित्रांनो, बोरगाव वडगाव येतो. कसा पकडला असा? पाहुणे आलेत.
हा, बघायला आले गाडी
हो दे बघ की. गाय छान वाटली की मस्त अगदी. गाय आणि वासरू पण आहे.
होय.
घरापुढे ठेवायलाच आणलंय भैया.
नाही नाही, समाधी आराराबांच्या समाधीपाशी द्यायचं आहे.
हा, द्यायचं आहे वे.
हा
ते रोहित दादा निवडून आल्यावर द्यायचं असं पण केलं.
गिफ्ट आहे काय?
हा,
म्हणजे रोहित दादा निवडून आले तर द्यायचं म्हणून गाय आणि वासरू गिफ्ट.
द्यायचं. निवडून आल्यावर.
सुंदर अगदी गाय आणि वासरू आहे. छान आहे ना श्रद्धा? अरे वा.
एवढ्या गर्दीत बसते की.
हॅलो, हा
बोलत पाहिजे ती त्यांच्या ह्याच्यात नेतीलच ना.
बोला की भैया.
कोणता साप आहे?
दामन आहे, दामन.
मग विहिरीत होता.
हा, ती पाहुणा आलेत ना वर.
कुणी पकडून घातला?
2 मिनिटं करतो मी, साप धरायला.
नाही, असंच लय नाही एवढं.
वडगावमध्ये कॉल करलो, 2 मिनिटात करतो माघारी.
दामी नाही म्हणून.
मी येतो येतो. म्हणजे सर काय असं म्हणजे तुम्ही आधी काय पण बोलला होता?
हा, होय होय.
हा, अरे वा, सुंदर समाधान वाटलं. आणि हे कुठून आणलं?
तुमच्या न्यायला काय ह्याच्यातच नेणार आहे काय?
कुठून आणलं?
एकदा काढून दाखवायचे.
लोणावळ्यातून. किती किंमत आहे गाय आणि वासराची?
80,000.
80,000 रुपये किंमत आहे. आणि आराराबांचे जे माझ्या मतदारसंघातले, याच मतदारसंघातला मी पण सर्प मित्र आहे. साप पकडण्यासाठी आलो, पण आधीच तुम्ही पकडला होता का भैया? तुमचं गाव?
आनंद पाटील.
नो गाव?
गाव सातारा.
सातारा जिल्ह्यातला आहे. आधी सापांचा अनुभव आहे का?
नाही नाही, थोडा लय नाही, नॉर्मल.
नॉर्मल.
बारके आपलं छोटं मोठं.
तरी पण तुम्ही पकडला म्हणताना म्हटलं श्रद्धा त्याला काढ कोणता आहे बघ.
मागशल मागशल.
नाही नाही सोडू. तरी विहिरीत होता का?
हा, विहिरीत पडला ना तो.
आणि हा, सातारमध्ये प्रॉपर गाव?
वाई.
वाई. मला हे बघून समाधान वाटलं. काय पण म्हणा, काय वासरूस
पेशंट आहे ते त्याकडे बघितल्यानंतर समाधान वाटतंय असंच त्याचं ते रूप आहे.
समाधान वाटलं. हा हा, उभे उभे छान आहे अगदी.
आता 16 फेब्रुवारी
काढ की बाहेर. काय आहे?
तर तुम्ही
आणि सुंदर असा साप आहे मित्रांनो, मस्त असा रॅट स्नेक आहे. काढवर. आणि हा बिनविषारी सर्प येतोय. खऱ्या अर्थानं हा यांचा मित्र आहे. एवढा मोठा साप श्रद्धा तसा नाही धरायचा, मध्य सेंटरला धर बाळा, धर मध्य, उचल त्याला. मित्रांनो, गाय वासरू श्रद्धाने हा सुंदर रोहित दादाला हे गिफ्ट दिलेलं आहे.
माग सर, माग सर.
गृहमंत्री RR Patil यांचा हा मतदारसंघ येतोय.
हा, आजच पडलाय.
आणि माझी इच्छा आहे भैया, तुम्हाला मी एक गोष्ट बोलू, तुम्हाला पटलं तर बघा सगळ्यांना, काय हा साप बिनविषारी आहे आणि उंदरं खाऊन तुम्हालाच मदत करणार आहे. माझी तरी इच्छा आहे, तुम्हाला कळतंय म्हणून. हा साप चाव म्हणलं तर चावत नाही आणि उंदरं खाऊन तुम्हाला म्हणजे मदत करा. मी कुठेतरी याला जंगलात नेऊन सोडणार. माझी इच्छा आहे तुम्ही जिथं धरलाय तिथंच तुमच्या पर्यावरणात राहून देणार. आणि कसं आहे, हा
नाही नाही, काय होतंय माहिती आहे का, विषय हाय आपल्याला माहिती आहे इथं, पण काम हे करताना पायात गेला तर धडकी भरायला, बायपास सर्जरीचं पेशंट आहे, हा प्रॉब्लेम आहे.
हा बिनविषय. हा, अरे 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 असं आहे का? हा हा प्रॉब्लेम आहे. बरोबर बरोबर बरोबर
कळलं का तुम्हाला? की मग साप भले काय, त्याला काय बघत बसलोय का ते नाग आहे का ना दामी नाही दवा, आणि ते साप आहे म्हणून कसं ओळखणार आपण त्याला, म्हणून ते हे करायचं, बाकी काय नाही.
बरोबर बरोबर. दामन सुंदर असा मोठा साप आहे, उंदरं खाऊन 10 वर्ष राहिला.
तसा तो हेच आहे, चांगलाच आहे.
तो ठिक्क्यातच घालायला लागतोय. घाल बाळा ठिक्क्यात. आणि मित्रांनो, बिनविषारी साप येतोय, विहिरीत पडल्यामुळे रेस्क्यू केलेला होता. यांचं शतश अभिनंदन. ठिक्क घे श्रद्धा मोर, ठिक्क घे. मग हे कधी नेणार आहे भैया गिफ्ट? नव चावत नाही, भिऊ नका होता इथं. लय सुंदर साप आहे हा.
बरं असं सोडूया.
हे प्रेम म्हणायचं बस. आम्ही केलेलं कार्य सिद्धीला जाईल. तुम्ही पण द्या सोडून त्याला, राहून दे. उंदरं खाऊन काय करत नाही, पोरासनी काय करत नाही, काय नाही काय नाही, दाबायचं नाही, काही करत नाही. आता भैयाने धरला, माझा विषय द्या, काही करत नाही तो साप.
जरा घे
आणि एकमेव भीतीपोटी हा साप रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. नाव काय अण्णा तुमचं? नाव सूर्यकांत पाटील म्हणून, राहणार वडगाव.
सूर्यकांत पाटील,
आणि त्यांचं अभिनंदन, त्यांनी विहिरीत वाचवून सर्पमित्राला बोलवून
चावा यायला लागलाय जवळ आहे.
हा आणि सुंदर सापाला त्यांनी
मग असं धरला
नाही तसा. आणि हा सुंदर साप निसर्गात रिलीज करण्यासाठी श्रद्धाने घेतलाय. त्याला थोड्या ठिकाणी त्याच्या अधिवासात सोडू. यांचं शतश अभिनंदन. हा बिनविषारी साप येतोय. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.